नमस्कार, Kokani Thaat या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. चिकनगुनियामुळे झालेले सांध्यांची झीज, सांधेदुखी याच्यामुळे खूप अशक्तपणा आला होता. त्यामुळे खूप दिवस व्हिडिओसुद्धा नाही मला पोस्ट करता आले. होमिओपॅथी मेडिसिन्स चालू आहेतच, पण त्याचबरोबर सांध्यांना लावण्यासाठी काहीतरी तेल घ्यावं या विचारामध्ये असताना माझ्या आईच्या ऑफिसमधल्या एका काकूंनी तिला हे तेल सांगितलं, जे मी केलं आणि मला फरक पडला. आधी मी साहित्य सांगते. तर त्यासाठी एक काचेची बरणी घ्यायची आहे. आपण काचेचीच घ्यायची, कुठलीही मेटलची बरणी आपण घ्यायची नाही आहे. आणि त्यामध्ये 10 ग्रॅम ओवा फूल, 10 ग्रॅम भीमसेनी कापूर आणि 10 ग्रॅम अस्मानतारा. हे सगळं दिसायला कापूरसारखंच असतं किंवा कचाकडीचे तुकडे असल्यासारखं दिसतं. तर हे फक्त आपल्याला मिक्स करून एका काचेच्या बरणीमध्ये किंवा बॉटलमध्ये ठेवून द्यायचं आहे. तर मी अगदीच तुम्ही बरे व्हाल असा दावा काही करत नाही आहे, पण याच्यामुळे आराम नक्की भेटेल याची शाश्वती मात्र नक्की आहे. चिकनगुनियामुळे किंवा रेग्युलर ज्यांना सांधेदुखीचा त्रास आहे त्यांच्यासाठी तर हे तेल खूप उत्तम आहे. तर या ठिकाणी मी अस्मानतारा, भीमसेनी कापूर आणि ओवा फूल जे होतं ते बरणीमध्ये मिक्स करून घेतलं आहे. एक काही सेकंदामध्येच हे विरघळायला सुरुवात होईल. खडे अख्खे ठेवल्यामुळे थोडा वेळ लागेल. तुम्ही खडे जर जे भीमसेनी कापराचे किंवा ओवा फुलाचे जे खडे आहेत ते थोडेसे क्रश करून टाकले तर लवकर विरघळेल हे सगळं. तर हे मिश्रण जे आहे ते तुम्ही बघू शकता, काही सेकंदातच त्याला पाणी सुटायला तयार झाले किंवा विरघळायला सुरुवात झालेली आहे. सांधेदुखीवर खूप उत्तम पर्याय आहे. एक 5 मिनिटांनंतर या स्टेजला आलेली आहे की त्याला बऱ्यापैकी पाणी सुटलं आहे किंवा विरघळलं आहे. तुम्ही हवं तर ओव्हरनाईट ठेवू शकता किंवा 1-2 तासामध्ये ह्याचं पाणी झाल्यानंतर आपण याच्यामध्ये पुढचं जे आपलं इन्ग्रेडियंट आहे ते टाकून घेऊ. तर पूर्ण विरघळल्यानंतर तुम्ही बघू शकता की इथे थोडेसे काही शिल्लक आहेत, पण ठीक आहे, त्याचा एवढा काही फरक नाही पडणार. थोड्या वेळानं आपोआप ते विरघळून जाईल. एक अर्ध्या पाऊण तासानंतरचं हा व्हिडिओ घेतलेला आहे मी. तर इथे बऱ्यापैकी विरघळलेला आहे आपला अस्मानतारा, ओवा फूल आणि भीमसेनी कापूर. याच्यामध्ये जेवढ्याच तेवढं किंवा थोडंसं कमी या प्रमाणात आपल्याला खोबरेल तेल किंवा तिळाचं तेल घालून घ्यायचं आहे. कॉन्सन्ट्रेटेड तेल आपण हे वापरायचं नाही आहे, कारण त्याच्यामुळे स्किनला थोडीशी इजा होऊ शकते. मी इथे अंदाजानेच तेल घालते, म्हणजे 30 ml वगैरे तेल झालं असेल अस्मानतारा आणि याचं सोल्युशन झालं असेल जे कॉन्सन्ट्रेटेड आहे ते, तर त्याच्यामध्ये 20 ते 25 ml खोबरेल तेल मिळवून चालेल. जास्त झालं तरी देखील काही हरकत नाही. आणि हे अगदी व्यवस्थित बंद अशा बरणीमध्ये किंवा बॉटलमध्ये आपल्याला भरून ठेवायचं आहे. शक्यतो काचेचीच बरणी किंवा बॉटल वापरा. मी इथे थोडं तेल काढून घेतलं आहे आणि मला या हाताला इथे जास्त त्रास आहे, तर हे कसं लावायचं, तर अगदी हलक्या हाताने तेल घेऊन जिरवायचं आहे. अजिबात प्रेशर द्यायचं नाही आहे हातावरती. अगदी हलक्या हाताने आपल्याला जिथे त्रास आहे, म्हणजे बोटांचे जे जॉईंट्स आहेत ते किंवा मनगट, ढोपर, पाय, जिथे कुठे आपल्याला दुखतंय, त्रास आहे त्या ठिकाणी हे तेल व्यवस्थित जिरवून घ्यायचं आहे अगदी हलक्या हाताने. जास्त प्रेशर देऊन घेतलं तर हातावर रॅशेस किंवा थोडासा लालसर चट्टा वगैरे उठू शकतो. आणि तेल लावून झाल्यानंतर एखादा वॉर्म ब्लँकेट खाली किंवा रुमाल वगैरे थोडासा त्याला उभेसाठी म्हणून द्यायचा. अगदी छान वाटतं, झोंबत वगैरे नाही तेल हे, पण आराम मात्र नक्की मिळतो. थोडासा अलगद जो सांधे सुटण्यासाठीचा व्यायाम आहे तो देखील तेल लावल्यानंतर केला तरी चालू शकेल. तेलामुळे लगेच 100% बरं नाही झालं तरी आराम मात्र लगेच मिळतो. त्यामुळे ज्यांना असा त्रास आहे त्यांनी हे तेल नक्की करून बघा. तेल किंवा या गोष्टींबरोबरच आपली मेडिसिन्स जी आहेत रेग्युलर ती चालू ठेवायची आहेत. मला या तेलामुळे बऱ्यापैकी लगेच फरक दिसला, त्यामुळे मी हा व्हिडिओ शेअर करते. तुम्हाला सांधेदुखीचा वगैरे त्रास असेल तरी हे तेल तुम्ही वापरू शकता, तर नक्की करून पहा. आणि आपल्या Kokani Thaat या यूट्यूब चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.